नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून अधिवक्ता परिषद शहापूर तालुका शहापूर तालुका दिवाणी व फौजदारी वकील असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने सहप्रायोजक हिरकणी फाउंडेशन ठाणे यांनी दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी शहापूर येथे वैश्यवाणी हॉलमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त ती आणि सक्षम समाज हा कार्यक्रम आयोजित केला होता.
या कार्यक्रमाला सौ शिल्पा श्रीकांत नेलवाडकर, सदस्य बाल न्याय मंडळ ठाणे जिल्हा, सौ डॉक्टर कविता तोडकर व सौ विद्या जयप्रकाश भांडे, संस्थापिका अध्यक्ष हिरकणी परिवार फाउंडेशन ठाणे, फिल्म एडिटर आणि सेन्सॉर समन्वयक या वक्त्या लाभल्या होत्या. कार्यक्रमाला विविध बचत गटाच्या महिला सदस्य तसेच विविध स्तरावरील प्रतिष्ठित महिला समाजसेविका अशा अंदाजे दोनशे महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी साडेदहा वाजता मान्यवर महिलांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने करण्यात आले. यावेळी शिल्पा नेलवाडकर यांनी बाल व महिला आणि त्यांच्या कल्याणकारी योजना यावर मार्गदर्शन केले, तर डॉक्टर कविता तोडकर यांनी स्त्रियांचे आरोग्य आणि सक्षम पिढी यासंबंधी छान मार्गदर्शन केले. हिरकणी फाउंडेशनच्या संस्थापिका विद्या भांडे यांनी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणावर मार्गदर्शन केले. उपस्थित सर्व महिला बचत गटाचा यावेळी सन्मान करण्यात आला व स्नेहभोजनासह कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
चारशे वर्षांपूर्वी अवनी शिवबांनी दिली. आज आपल्या अवतीभोवती जे वादळ गोंगाट आहे ते आज ना उद्या तुमच्या माझ्या घराची चौकट ओलांडून आत शिरू शकतो. आज ज्या घटना दूरच्या लेकीबाईंसोबत होत आहे त्या देव न करो तुमच्या माझ्या लेकीबाईंसोबत सुद्धा होऊ शकतात. कायदा तर फक्त शिक्षा देऊ शकतो. स्त्रीचा मान आणि सन्मान हा प्रत्येक पुरुषावर झालेल्या संस्कारांवर अवलंबून असतो.